चला आरामात बसूया आणि आपल्या हातांना हलवून सुरुवात करूया. हलवत राहा आणि आपल्या मांडीवर हात ठेवा. आता आपले लक्ष उजव्या तळहाताकडे वळवूया. आणि आपला उजवा तळहात वर उचला. आणि आता आपली नजर जमिनीवर 30 अंशावर स्थिर करा. आपले लक्ष फक्त दोन्ही तळहातांवर ठेवा. उजव्या तळहात आणि डाव्या तळहातातील फरक लक्षात घ्या. फक्त कल्पना करा की आपल्या प्रत्येक तळहातात ऊर्जाचा गोळा धरला आहे. आपले तळहात सपाट ठेवा. आणि आता हळूहळू उजवा तळहात खाली आणा. आता आपण डावा तळहात वर उचलूया आणि डावा तळहात वर धरून ठेवा. आपले लक्ष दोन्ही तळहातांवर ठेवा. आणि तुम्ही हळूहळू खाली येऊ शकता.
हळूहळू आपले तळहात खाली आणा. आता आपला डावा तळहात नाभीवर आणि उजवा तळहात छातीवर ठेवूया. आणि सुरुवात करा खोल श्वास घेण्याची. श्वास आत घ्या आणि तुम्ही आपले डोळे बंद करू शकता. आपला श्वास आणि शरीरातील ऊर्जा जाणवा. आता आपले तळहात परत आपल्या मांडीवर ठेवा. आपले डोळे बंद ठेवा आणि आपले खांदे सैल करा. आत जाण्याचा प्रयत्न करा आणि सोडा. जेव्हा तुम्ही श्वास घेत आहात, जेव्हा तुम्ही तुमचे फुफ्फुसे भरत आहात, तेव्हा प्रत्येक तळ जाणवा. तुमच्या छातीच्या भागाचा. लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही श्वास घेत आहात तेव्हा तुमची फुफ्फुसे फुगत आहे आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडत आहात तेव्हा फुफ्फुसे आकसत आहेत. तसेच तुमच्या शरीराभोवती असलेल्या हवेची जाणीव ठेवा.
आणखी एक खोल श्वास आत घ्या आणि श्वास सोडा. तुमच्या स्वतःच्या शरीराचा सन्मान करा. तुमचे शरीर हे निसर्गाकडून तुम्हाला मिळालेली एक अमूल्य भेट आहे. पाण्यातील माशांसारखे आपण हवेच्या आत आहोत. हवेची जाणीव ठेवा. तुमच्या फुफ्फुसांच्या आजूबाजूला आणि फुफ्फुसांच्या आत. चला 10 खोल श्वास घेऊया, फुफ्फुसांना जाणवत आणि आपल्या आजूबाजूला आणि आत असलेल्या हवेची जाणीव ठेवा. आत येणारा श्वास लक्षात घ्या आणि बाहेर जाणारा श्वास वेगवेगळ्या तापमानाचा आहे. तुमच्या छातीच्या मध्यभागी तुमचे हृदय आहे. हृदय चक्र हवेच्या घटकाशी जोडलेले आहे.
तुमच्या फुफ्फुसांच्या आत आणि फुफ्फुसांच्या आजूबाजूला हवेची जाणीव ठेवा. या क्षणी आपले शरीर स्थिर आहे. आपला श्वास आत आणि बाहेर जात आहे. आपल्या चेहऱ्यावर मोठं हसू ठेवूया. तुमचे सर्व प्रयत्न सोडून द्या. मग आपण मोठं हसू ठेवूया. आणि हसू तुमच्या छातीपर्यंत उतरले आहे असे जाणवा. आराम करा आणि सोडू द्या. एक छोटा ठिपका ओळखा तुमच्या छातीच्या मध्यभागी खोलवर. संपूर्ण छातीच्या भागाची जाणीव करा. सोडून द्या आणि आराम करा.
मनात येणारे विचार येऊ द्या. तुम्ही बसलेल्या खोलीच्या भिंतींची जाणीव करा. किंवा तुम्हाला जाणीव झाली आहे तुमच्या आजूबाजूला असलेल्या काही अंतराच्या जागेची. पुन्हा जाणीव करा तुमच्या छातीच्या मध्यभागी असलेल्या छोट्या ठिपक्याची.
तुमच्या सर्व प्रयत्नांना सोडा. फक्त संगीत तुमच्यातून वाहू द्या. तुमच्या सर्व प्रयत्नांना सोडा.
तुमच्या फुफ्फुसांमध्ये असलेली हवा तीच हवा आहे जी इथे आहे. सहस्राब्दी. संपूर्ण पृथ्वी ग्रह ह्याच हवेने व्यापलेला आहे. श्वास आत घेणे आणि बाहेर सोडणे. तुम्ही हवेने जोडलेले आहात. संपूर्ण मानवजातीशी. हवेपेक्षा सूक्ष्म तुमचा मन आणि भावना आहेत आणि ते संपूर्ण ग्रहाला जोडतात. तुम्ही प्रेमाचा झरा आहात. आराम करा आणि स्वतःमध्ये विसावा घ्या. या क्षणी काहीही करायचे नाही आहे आणि काहीही जाणून घ्यायचे नाही आहे. आनंद घ्या, सोडून द्या आणि आराम करा.
ओम शांती शांती शांती. हळूहळू आणि क्रमाक्रमाने तुमच्या शरीराची आणि आजूबाजूच्या वातावरणाची जाणीव करा.
आणि हळूहळू आणि क्रमाक्रमाने तुमच्या शरीराची आणि आजूबाजूच्या वातावरणाची जाणीव करा. मोठ्या हास्यासह एक खोल श्वास घ्या आणि हास्यासह श्वास सोडा. हळूहळू आणि क्रमाक्रमाने तुम्ही तुमची डोळे उघडू शकता.